Preview.
Hindu कोण हे सर्टिफिकेट काय बीजेपीकडनं घ्यायचं काय, या मंत्र्यांकडनं घ्यायचं? हे शिकवणार हिंदू? मुस्लिम द्वेष म्हणजे हिंदुत्व नव्हे, ते त्यांचं हिंदुत्व आहे. पण वसुधैव कुटुंबकम मानणारे आमच्यासारखे अनेक हिंदू या देशात विदेशात आहेत.
चाळीस जागा येणार आहेत.
काहीतरी वीस जाहीर केली आहे.
गोपनीय रिपोर्ट आलाय उदय सामंतांकडे, चाळीस जागा महायुतीच्या येणार आहेत.
अरे कालपर्यंत पंचेचाळीस म्हणत होते,
हा, आणि त्यात म्हणतात की महाराष्ट्रात गर्दी कमी होते, हे जर मला कळलं असतं तर मी आलो नसतो. राहुल गांधी असं त्यांचं म्हणणं आहे ठाकरे गटाने, राष्ट्रवादी काँग्रेसने.
मग कालपर्यंत तर पंचेचाळीस म्हणत होते, चाळीस वर आले. वा, बरं झालं. काल तर म्हणत होते पंचेचाळीस मिळतील, तीन विरोधी पक्षांना मिळतील. आज काय झालं, पाच कमी झाले अचानक. हा काय गुप्त रिपोर्ट दररोज बदलतो की काय?
सरकार बनवलं असा आरोप पवार साहेबांवरती केला जातो.
चंद्रकांत पाटलांना मला काय उत्तर द्यायचं?
शरद पवारांना हरवण्यासाठी अजित पवारांना सोबत घेतले.
त्यांना ते घरच उडवायचंय, त्यांना ते घर संपवायचंय. जसं त्यांना ठाकरेंचं घर संपवायचंय तसं त्यांना पवारांचं पण नामोनिशान मिटवायचंय. महाराष्ट्र एवढा कृतज्ञ नाही. महाराष्ट्राला शरद पवारांचे योगदान माहिती आहे, महाराष्ट्राला बाळासाहेब ठाकरेंचं योगदान माहिती आहे. मी त्यांच्यावर खूप वेळा टीका केली आहे, लगेच बोलतील तू तर टीका करायचास, पण माझ्या टीकेने ते छोटे होत नाही, त्यांचं कर्तृत्व अमान्य होत नाही. वैचारिक मतभेद असूच शकतात आणि ते असायलाच हवे. सक्षम सुदृढ लोक प्रगल्भ लोकशाहीमध्ये वैयक्तिक मतभेद कुठलाही स्थान नाही, वैचारिक मतभेदाला स्थान आहे. पण तुम्ही वैयक्तिक हल्ले करता. माझ्यावर होणारे हल्ले प्रत्येक वैयक्तिक असतं. माझ्या विचारांवर हल्ला करा बरं, कोणाची हिंमत असेल तर करा. मी उघडपणाने भूमिका घेतो ना, करा माझ्या विचारांवर हल्ला. वैयक्तिक तुम्ही काही बोलत त्याला मी उत्तर देत नाही. तुम्ही बघितलं मी पाच गेल्या पाच सहा महिन्याबद्दल माझ्या माझ्या एवढं बोलतोय, मी एकतरी उत्तर देतो काय? किंमतच नाही, कशाला उत्तर द्यायचं? चल हवा येऊ दे. उभ्या आयुष्यात जो टार्गेटवर असतो ना तोच तीच मजा असते.
असं मी म्हणत होतो, मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो.
आता घर फोडणं, पक्ष फोडणं ह्याला जर स्वतःच्या नीतीचा भाग कोणी समजत असेल तर ते दुर्दैव आहे.
आणि काल
आपल्या ताकदीवर आलात ठीक आहे, पण मी फोडून आलो असं म्हणणं हे योग्य नव्हतं. त्याची दखल महाराष्ट्राने घेतली. तुमच्या टीव्हीवर खूप वेळा दाखवली गेली. तो निळा कपडा होता, त्याच्यावर ना कुठला हे होता ना काय होता ना सिम्बॉल होता, तरी तुम्ही लोकांनी दाखवले.
मला कोणीही त्याच्यावर हत्ती किंवा त्याच्यावरती एखाद्या पक्षाचा सिम्बॉल असला तर नक्की दाखवावं. मी उभ्या समुदायाची माफी मागतो. आंबेडकर कोणी मला समजवायला जाऊ नका. जे पक्षाच्या कार्यालयात बसून जातीयवाद करत होते, मागासवर्गीयांना दरवाजाच्या बाहेर उभे करत होते, त्या प्रफुल्ल कांबळेला विचारा त्याला कशी वागणूक मिळायची. तेव्हा मला अक्कल शिकवायला जाऊ नका. मी एवढंच सांगतो, तुमच्या नेत्याचा एक निळा झेंडा हातात घेतलेला, एक निळी टोपी डोक्यावर घातलेली आणि एकदा तरी जय भीम म्हणतानाचा व्हिडिओ दाखवा बरं. ते मिथ्या असावं लागतं. हे असलं केवळ राजकीय ह्याच्यासाठी म्हणून ज्या माणसाबरोबर ते झालं त्यानेच जाऊन पोलीस कंप्लेंट केली आता की हे खोटं नाटं आमच्या जातीबद्दल पसरवतात आणि त्यांच्यावरच अॅट्रॉसिटी दाखल करा म्हणून. ह्याच्यात मला पडायचं नाही, अॅट्रॉसिटी असा दाखल पण करू नयेत. पण आमचे जे हुशार विचार विकणारे माणसं आहेत त्यांनी तरी समजून घ्यायला पाहिजे. पाच हजार तीन वर्षाच्या बालकाने पाच हजार रुपये घेऊन स्वतःचे विचार विकले ते महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांनी तरी कमीत कमी समजून घ्यायला पाहिजे होतं की आपण काय बोलतोय, कशावर बोलतोय. बाकीच्या ब्राह्मण्यवादी माणसांबद्दल मला काही बोलायचं नाही, त्यांना मी खिसगंटीत धरत नाही.
आंबेडकर दादा कुठेही अशा प्रकारचे जय भीम या कुठेही निळी टोपी आणि कुठेही फिरताना दिसले नाही, त्यामुळे आव्हाडांना माफी मागण्याचा कुठलंच आंबेडकर चळवळीतली लोक ज्यांच्यावरती काल
कोण म्हणाले? नाही नाही, आंबेडकर चळवळीतले लोक किंवा महाराष्ट्रातले तमाम ज्यांच्या तोंडात जय भीम आहे ते मला कधीच दोषी मानणार नाही. मला माहिती आहे ना माझा काय संबंध आहे त्या समाजात, त्यांना किती माझ्याबद्दल आत्मीयता आहे हे मी सांगायला नको की ह्यांना ह्यांना ते विचारत पण नाहीत. ह्यांनी चलावं दलित वस्तीमध्ये आणि कुठल्या घरात कोणाला जेवायला बोलवतात ते बघावं एकदा. अरे कधी दलित वस्तीत जेवायला गेलेत का कुठेतरी दलिताकडे? दलित नाही म्हणजे कुठल्याही खालच्या समाजाच्या माणसाकडे यांनी कधी जेवण तरी घेतलंय का?
निवडणूक दिसून येत, निवडणुकीत खेळतील का खेळतील का?
निवडणूक नाही. जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड काल एका टीव्हीवरती दादांनी मुलाखत दिली आहे, तर त्यांना विचारलं तिळगुळ हा तुमच्या हातात तिळगुळ दिला तर हा तिळगुळ कुठे पाठवाल? म्हणजे किती माणसाच्या मनात असते एखादी गोष्ट. ते म्हणे ठाण्याला पाठवीन. तर अवधूत गुप्ते होते, ते प्रेक्षकांना विचारलं ठाण्याला म्हणजे काय, म्हणाले जितेंद्र आव्हाड. म्हणजे अवधूत गुप्ते म्हणाले ते माझेही मित्र आहेत, पण म्हणजे त्यांच्या डोक्यात मी किती फिट आहे, फिट. राजकारणात एक नेहमी वाक्य म्हटलं जातं, you can love him, you can hate him, but you can't ignore him.
तुम्ही त्याच्यावर प्रेम करू शकता, त्याचा दुश्वास करू शकता, पण तुम्ही त्याला विसरू शकत नाही, तुम्ही त्याला इग्नोर करू शकत नाही. हे दादांच्या बाबतीत घडतंय. आणि मला श्रीनिवास पवारांच्या तोंडातनं जे आलं तेच मी बोलत होतो. त्यामुळे महाराष्ट्राला कळलं जे जितेंद्र बोलत होता तेच पवार फॅमिली बोलते आता. ह्याच्यापेक्षा मोठं काय असावं. आणि मला कधीही मी कोणाचाही सल्ला न घेता बोलतो. मी आत्ताशी तुमच्याशी बोलायला आलो, तुम्ही मला फोन केलात, मी सांगितलं पाच मिनिटात खाली आलो, याचा अर्थ मी कोणालाही फोन केलेला नाही. फोनवरती कोणाला विचारून मी कधीच टी व्हीवर ती मुलाखती देत नाही. जसे इतर प्रवक्ते काय बोलू काय बोलू काय बोलू काय बोलू, त्याचा माझा स्वभाव नाही. साहेबांना विचारत पण नाही काय बोलायचं. आणि साहेबांनी काय सांगितलं एका एका मोठ्या माणसाला माझ्याबद्दल, ते जाहीररित्या सांगितलं ना की जितेंद्रला काय बोलायचं हे तुम्ही सांगायला जाऊ नका, आणि जितेंद्र जे बोलतो ते पक्षाची भूमिका आहे. अजून काय मोठं पाहिजे मला?
वारंवार वारंवार तुम्हाला टार्गेट केलं जात आहे.
अरे मला
अजूनही तो विषय असतोय की पवार असतील या ठाकरे त्यांनी आतापर्यंत पर परिवारवादामुळे हा पक्ष संपलेला आहे.
हे बघा, मी कालच सांगितलं
बोललो. हॅलो हॅलो हॅलो.
की सुप्रिया सुळे जेव्हा खासदार झाल्या तेव्हा त्यांचं वय काय होतं एकदा तपासून घ्या. जर पवार साहेबांनी ठरवलं असतं तर त्या पंचवीसाव्या वर्षीच खासदार झाल्या असत्या. पवार साहेबांनी त्यांच्या आधी त्या लोकसभेत राज्यसभेत असताना सूर्यकांताताई पाटलांना मिनिस्टर केलं. त्याच्यानंतर पी पी ए संगमा यांची मुलगी आगाता संगमाला मिनिस्टर केलं. पण त्यांनी कुठलीही संधी कधीच सुप्रियाला प्राप्त करून दिली नाही. एक बाप म्हणून त्यांना प्रेम जरूर आहे, असावं, मला पण माझ्या मुलीबद्दल प्रेम आहेच, पण त्यांच्या दृष्टीने कार्यकर्ता म्हणजेच माझा, तो माझ्या विचारांचा वारसदार आहे, हे पवार साहेबांचं वागण्यातून दिसतं. नाही तर मी आज तुमच्यासमोर बोलायला बसलोच नसतो. कोण जितेंद्र आव्हाड? साखर कारखाना आहे, बँक नाही, कुठली फायनान्शियल कपॅसिटी नाही, शेती नाही, काही नाही, गाव नाही, जात नाही. एका अर्बन एरियामधून आलेल्या माणसाला महाराष्ट्रभर पाठवतात. ते कशासाठी पाठवतात? कारण का त्यांचं एकच म्हणणं आहे, शेवटी शिल्लक राह शिल्लक राहतील ते विचार. आणि ज्या माणसाने विचारांसाठी उभं घर फुटताना बघितलं पण विचार नाही बदलले, त्याच्याबद्दल आता काय बोलाल तुम्ही? म्हणजे एका रात्रीत इथनं इथे जाणारी माणसं ह्यांनी तर आता बोलूच नाही कधी. हे आंघोळीनंतर कपडे बदलतात तसे तुम्ही पक्ष पक्ष बदलता. रात्री घातलेला सकाळी उठून बदलता, तसं तुम्ही पक्ष बदलता. रात्री त्यांच्या कार्यालयात जाता, सकाळी उठून त्यांच्या कार्यालयात येतात.